राम राम सर्व शेतकरी मित्रांनो, हे आपला अद्रकचा सड लागलेला स्पॉट आहे. हे एक आणि हा बी पडला पहिल्या वेळेस सड लागलेला स्पॉट आहे, जे की आता सड पूर्णतः थांबलेली आहे. तुम्हाला अजून दाखवतो. हे पाहू शकता, इथं बी गेलेलं आहे पुरं, हे बी थांबली. आपण औषधाचे ड्रेचिंग सोडून ल जवळजवळ आज एक हप्ता झाला, हे बी थांबले बघा. नाहीतर हे असं दोन्ही साईडनं पसरू लागलं, आता पसरणं बंद झाली. तुम्ही प्रूफसाठी याच्या अगोदरचा सडवरचा व्हिडिओ पाहू शकता. त्या व्हिडिओमध्ये मी टायटलमध्ये त्या व्हिडिओची अपलोडची तारीख बी टाकून देतो. हे बघू शकता, पहिली वेळेस इथं बी सड लागलेली होती, हे बी आता पूर्णतः बरं झाले. आपण याच्या याला मात्र जैविक नाही रासायनिक ड्रिचिंग केली होती, ज्यामुळे थांबले. जैविक ना आटपणा गेलं होतं. तुमचे जर सड आटपत नसेल तर तुम्ही बी अशी रासायनिकची ड्रिचिंग करू शकता. हे पण पाहू शकता, इथं इथं पण गेलं होतं, इथलं पण थांबले. आणि या सगळे स्पॉट हे पपईच्या बाजूचा आहे, याच्या फोटो बी मी पहिल्या वेळेस अपलोड केल्या होत्या, तुम्ही पाहू शकता. हे पहा, इथं बी एक म्हणजे आता आपला प्लॉट शंभर टक्के रिकवर झाला. बघा, इथं अजून एक स्पॉट आहे आपला. म्हणजे पहिल्या वेळेस वीस टक्के अद्रकला लागण झाली होती आपल्या, हे पाहू शकता. हे पूर्णतः आपलं रासायनिक औषधामुळे बरं झालं. आणि त्याचा खर्च आपल्याला एकरी तीन हजार रुपये आला होता. तीन हजारामध्ये आपली सड जी आहे ते थांबलेली आहे. हे पाहू शकता पूर्ण प्लॉट आता. आता थोडे थोडे कुठं कुठं पिवळे पानं राहिलेत, त्याला जिंक आणि फेरस आज सोडायचं. बाकी प्लॉट आता सध्या बरा आहे. तिकडं उन्हामुळे थोडं पिवळा वाटायला, इकडं पाहू शकता सावलीमध्ये. तर तुम्हाला जर अद्रकची सड नियंत्रण होत नसेल तर रासायनिक औषधांचा वापर करू शकता तुम्ही, जे की मी अगोदरच्या व्हिडिओमध्ये दिलेला आहे. धन्यवाद.